नमस्कार, मी चंद्रकांत ऐवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. पोहण्याकरता गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू. जिंतूर तालुक्यातील कुराडी शिवारातील तलावात पोहण्यासाठी गेलेल्या दोन विद्यार्थ्यांचा पोहताना पाय गाळात अडकल्याने करण सुभाष निकाळजे वय वर्ष दहा व पवन दिलीप आडे वय वर्ष दहा राहणार मांटा यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ही घटना शेळ्या चरणाऱ्या मुलांनी पाहिल्यानंतर ग्रामस्थांना सांगितल्यावर नारायण झंजे, राम काजळे, दामोदर घुगे, लक्ष्मण काजळे, केशव झंजे आदींनी प्रेत बाहेर काढून बामणी पोलीस ठाण्यातील पोलीस फौजदार पल्लेवाड व जमादार मोकेवाड यांनी घटनेचा पंचनामा केला आहे. Azmat Khan Pathan, T V seven news, Jintur.